नमस्कार, मी Ashwini Pawar आणि Ashwini पवारच्या व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज व्लॉग करण्याचं कारण असं की मुलाचं लग्न करताना मुलाचे आईवडील मुलगा व्यसनी असताना सुद्धा निर्व्यसनी सांगतात. मुलाला दहा हजार पगार असताना सुद्धा पन्नास लाखाचं पॅकेज सांगितलं जातं. मुलाकडे शेती घरदार नसताना सुद्धा स्वतःची शेती आणि स्वतःचा फ्लॅट आहे असं सांगितलं जातं. आणि हे ऐकून मुलीचे आईवडील त्या मुलीचं लग्न त्या मुलाबरोबर करून देतात. लग्न झाल्यानंतर त्या मुलीला कळतं की आपला नवरा दारू पितो, घरची फॅमिली खूपच बोगस आहे आणि तिला त्रास देत आहेत. हे जाऊन त्या ती मुलगी तिच्या आईवडिलांना सांगते. त्या आईवडील तिला सांगतात की आम्ही आता त्यांना काही बोलू शकत नाही, आम्ही त्यांना काही करू शकत नाही. थोडेसे घाबरतात ते, कारण का तुला तिथं संसार करायचा आहे, तुला तिथं नांदायचं आहे. साधारण जे लोक आहेत ते लोक तरी असाच विचार करतात की बाळा तुला तिथं नांदायचं आहे, तुला तिथं संसार करायचा आहे, म्हणून आता जर आम्ही काही बोललो तर पुढे तुला त्रास होईल, म्हणून ते शांत बसतात. मग मला सांगा, याच्यात चुकी त्या मुलाची किंवा त्या मुलाच्या आईवडिलांची आहे का? नाही. आता सध्याच्या परिस्थितीला जर बघितलं तर इथं चुकी ना मुलीच्या आईवडिलांची होते. कारण का मुलीच्या आईवडील त्यांच्या तीस ते चाळीस वय वर्षात दोघं मुलांचं शिक्षण पूर्ण करतात, दोन तीन गाड्या घेतात, स्वतःचं घर बांधतात आणि त्या मुलीचं लग्न करताना मुलगा शोधताना तो तीस वर्षाच्या आतच पाहिजे, त्याच्याकडे स्वतःची गाडी पाहिजे, त्याच्याकडे स्वतःचं घर पाहिजे, त्याला साठ सत्तर लाखाचं पॅकेज पाहिजे, अशा अपेक्षा ठेवतात. मला सांगा, तुम्ही तुमच्या आयुष्यात एवढं केलं आणि तुम्ही समोरच्या मुलाकडनं एवढी जर अपेक्षा ठेवतायत तर कुठे कुठेतरी खोटारडेपणा दाखवला जाईल. कारण का त्यांचं ह्या एवढ्या आयुष्यात होणारच नाही ना. तीस वर्षाच्या आत तो काय काय करेल, नोकरी करेल, घर कमवेल, पैसा काय काय करेल, म्हणून तो खोटारडेपणा दाखवतात आणि लग्न होऊन जातं. पण अशा काही रिलेशनशिपमध्ये ताणतणाव निर्माण होतात आणि अहो सहा सहा महिने लग्न टिकत नाहीये, सहा महिने झाले का डायव्होर्स होत आहेत. कारण हेच आहे की तुम्ही प्रमाणाच्या बाहेर जास्त अपेक्षा ठेवतायत. मला सांगा, आज तुम्ही मुलीचं लग्न करतायत, पुढे तुमच्या मुलाला पण एक दुसऱ्याची मुलगी घरात आणायची, तुम्ही पण तेच करणार आहेत, तुम्ही पण खोटारडेपणा कुठेतरी दाखवणारच आहेत. मग हे असंच चालू द्यायचं का? काही मुलं तर लग्न न होण्यामुळे आत्महत्या करतायत. ऐकून वाईट वाटतं कधी कधी. म्हणून हे कुठेतरी स्टॉप व्हावं, कुठेतरी थांबवावं. हा व्हिडिओ करण्याचं कारण असंच की कुठेतरी माझ्या एका व्हिडिओमुळे चार लोकांचे सुद्धा विचार बदललेत किंवा काहीतरी बदल झाला तर मला चांगलं वाटेल. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हॉट्सअपद्वारे, फेसबुक, इंस्टाग्राम. कुठेतरी विचार बदलले पाहिजे, कुठेतरी ॲडजस्टमेंट करायला पाहिजे, समजूतदारपणा आणायला पाहिजे दोघांनी, मुलावाल्यांनी पण आणि मुलीवाल्यांनी पण. तुम्ही जसं अपेक्षा करताय तसं भेटणार नाही. म्हणून मुलगा मेहनती बघा आणि घरची फॅमिली चांगली बघा. तुमची मुलगी राणी म्हणून ठेवेल तो मुलगा. त्याच्यामध्ये कष्ट करण्याची ताकद जर असेल आणि त्याची घरची फॅमिली सांभाळून घेणारी माणसं जर चांगली असतील ना तर राणीसारखी राहील तुमची मुलगी. दुसरं काहीच नाही पाहिजे. खूप पण पैसा असला आणि त्या घरात सुख नसलं तुमच्या मुलीला काही फायदा आहे का? म्हणून मुलगा मेहनती बघा, घरची माणसं चांगली बघा, मुलगी सुखात राहील ही मी गॅरंटी देते. मी एक मुलगी आहे, मला जे घर भेटलंय त्याच्यावरून तुम्हाला सांगते. सो प्लीज कुठेतरी विचार बदला आणि ह्या चालत आले ज्या गोष्टी होत आहेत आता या जगात त्या कुठेतरी थांबवा. त्यात काही चुकलं असेल तर माफ करा आणि धन्यवाद.